साताऱ्यातील पाटणमध्ये शरद पवार यांच्या सभेला सुरुवात झाली आहे. थेट जाऊया सभेत.
काळजी आज त्या माध्यमातून घेण्याची तयारी आज आम्ही लोकांनी केलेली आहे. हे सगळं मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो की राज्याची सत्ता हातात आल्याच्या नंतर राज्य कसं चालवायचं आणि कोणासाठी चालवायचं ही अत्यंत महत्वाची बाब आहे. आणि ते काम करण्याची तयारी आज राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाची आहे. इथं अनेक पक्ष पुढे आले. यावेळेला पक्षाची आणि उमेदवाराची काही कमतरता नाही. राष्ट्रवादीचा उमेदवार आहे, काँग्रेसचा उमेदवार आहे, भाजपचा उमेदवार आहे, शिवसेनेचा उमेदवार आहे, मला माहिती नाही तर मनसेचा उमेदवार आहे का नाही, आणि याची अपक्षांचं पीक सुद्धा मोठं आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये लोकांच्या समोर स्पष्ट पडलं आहे की एवढी सगळी जत्रा उमेदवारांची उभी झाल्याच्या नंतर निवड कोणाची करायची, निवड यांची करायची की या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या हिताची जपणूक करण्याच्या संबंधी ज्यांनी आत्तापर्यंत पावलं टाकली त्यांचाच विचार या ठिकाणी करायचा. आणि त्या हेतून आज या ठिकाणी सत्यजितची जी उमेदवारी दिलेली आहे त्याच्या पाठीमागं या तालुक्याचा चेहरा बदलण्याच्यासाठी गेली अनेक वर्ष विक्रमसिंगांनी जी पावलं टाकली तो इतिहास तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. किती कामं झाली इथं. मला आठवतं की एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी आम्ही गेलो, राजाभाऊ शेलार इथं बसलेले दिसत आहेत, त्यांच्या भागामध्ये अनेक ठिकाणी जायला रस्ता सुद्धा नव्हता, पायी जायला लागायचं. त्यांच्या डोक्यावरचे केस इतकं कसे गेले हे मला आत्ता कळलं की त्या सगळ्या यात्रामुळे बहुतेक त्यांना त्रास झालेला दिसतो. म्हणजे त्या ठिकाणी रस्ते नव्हते. सर्व महाराष्ट्राला प्रकाश देणारा हा तालुका, त्या तालुक्यातल्या अनेक गावामध्ये वीज नव्हती, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न निर्माण झाले होते, तरुणांच्या पुढे शिक्षणाची दारं नव्हती सगळ्या प्रकारची. हे सगळे प्रश्न या ठिकाणी असताना नेतृत्व आलं या ठिकाणी विक्रमसिंगांचं, तुमची शक्ती फाटीशी उभी राहिली आणि विधायक कामाचा डोंगर त्यांनी या ठिकाणी करून दाखवला. आज या तालुक्याच्या भल्याच्यासाठी कुठून ते पैसे आणतील ह्याची काही गॅरंटी देत आहेत. मला आठवतंय, मी राज्याचा मुख्यमंत्री होतो, एक दिवशी विक्रमसिंग माझ्याकडे आले आणि मला म्हणले की बाबा तुमच्याकडे तुमच्या अध्यक्षतेखाली एक भूकंप निधी आहे, त्याचं काय करतात? मी चौकशी केली माझ्या ऑफिसमध्ये, काय भानगड आहे? तर मला सांगितलं की ते भूकंप झाला होता त्यावेळेस पैसे गोळा केले, त्याचे काही शिल्लक राहिले, मग ते आम्ही व्याजावर व्याज म्हणून ते बँकेत टाकले आणि त्याच्यात एक मोठी रक्कम झाली, पण ती तशीच पडली होती.
अध्यक्ष मुख्यमंत्री, आम्ही त्याची कमिटी केली, त्याच्यामध्ये स्थानिक आमदाराला घेतलं आणि त्याचं दरवर्षी मिळणारं सगळं व्याज विकासाच्यासाठी द्या ही मागणी विक्रमसिंगांनी केली आणि ती आम्ही त्यापासून सुरुवात केली. माझी खात्री पाच पंचवीस कोटी रुपये या तालुक्याच्या कुठं शाळा, कुठं ग्रामपंचायती, कुठं पिण्याच्या पाण्याच्या योजना, या सगळ्या कामाच्यासाठी मिळाल्या जातील. या सगळ्याची सुरुवात ही विक्रमसिंगांनी या ठिकाणी केली. आता पर्यावरणाच्या संबंधीचा विचार सगळ्या देशामध्ये मांडला जातो. मध्यंतरी आमच्या दिलीप पाटील जे महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष आहेत, ते यापूर्वी विद्युत खात्याचे मंत्री होते. आज इथून जास्तीत जास्त वीज पुरवली जाते. विक्रमसिंगांनी त्यांच्यासमोर प्रश्न मांडला आणि पर्यावरणाचं रक्षण करण्याच्यासाठी या सगळ्या वीज तयार करणाऱ्या घटकांच्यावर काहीतरी कर बसवा आणि तो पैसा त्या भागाच्या विकासाच्यासाठी उपलब्ध हा करून द्या, ही त्यांची मागणी होती. दिलीप पाटलांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि काय ग्रीन सेस का काय काय म्हणतात ग्रीन सेस नाव, हरित हरित ऊर्जा कर, ग्रीन सेस या नावाचा एक कर सुरू झाला आणि त्याचा पैसा या तालुक्यातल्या या भागातल्या लोकांच्या विकासासाठी विक्रम सगळ्यांनी या ठिकाणी आणलेला आहे. हे सगळे नवीन कल्पना, ही उत्पन्नाची साधनं आम्हाला माहीत सुद्धा नव्हती, पण अतिशय कमी बोलणारे, अत्यंत स्वच्छ व्यवहार ठेवणारे आणि विकासाच्या कामाच्यासाठी अत्यंत मनापासूनची बांधिलकी ठेवणारी ही वृत्ती विक्रमसिंगांची होती आणि त्यामुळे हे सगळं काम या ठिकाणी घडू शकलं. आणि हेच विकासाचं काम अधिक गतीनं पुढे न्यायचं असेल तर त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याच्या संबंधीची दृष्टी ज्याची आहे त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. आणि आज सत्यजित शिवाय या तालुक्याला पर्याय नाही, त्यांच्या पाठीशी आपण सगळे उभं. ठीक आहे, काही लोक उभे ते नेहमीच निवडणुका असतात, एखाद दुसरा अपवाद सोडला तर काही तुम्ही लोकांनी त्यांना कधी संधी दिली नाही, कारण तुम्ही सगळे त्यांना व्यवस्थित ओळखून आहात. आमची विनंती आहे की एक संस्था तुमच्याकडे ती तरी नीट चालवा, बाकी काय नको. म्हणजे जे मगाशी सांगितलं, महाराष्ट्रातल्या साखर कारखान्याचा अनुभव मला खूप आहे. मी देशातल्या कारखानदारीला मदत करण्याची कामगिरी अनेक वर्ष केली आणि आजही करतो. पण त्या कारखानदारीपेक्षा त्या ऊस उत्पादकावर माझं अधिक लक्ष असतं, त्याला सन्मानानं जगता आलं पाहिजे. मी बघितलं महाराष्ट्रातली सगळी कारखानदारी विकसित होती. इथं बाळासाहेब पाटील बसलेले, सह्याद्री कारखाना किती हजार टनाचा होता आणि आज आठ हजार किंवा दहा हजार टनाचा झालेला असेल.
तिथं बाकीच्या गोष्टी सगळ्या तयार होतात आणि त्यामुळे साहजिकच अधिक भाव इथल्या शेतकऱ्यांना ही देण्याच्या संबंधीची ताकद त्यांची. शेजारी राजाराम बापू कारखाना आहे आपल्या पलीकडे, जयंतराव पाटील त्या ठिकाणी चालू. राजाराम बापूंनी तो कारखाना काढला त्यावेळी त्याची साईज करू आणि आज काय साईज आहे? आज किती उतर उद्योग तिथं वाढले, त्याचे पैसे किती मिळतात आणि शेतकऱ्याची किंमत ऊसाची ही किती वाढली याची तुलना जर करायची झाली तर पाटण तालुक्यातल्या ऊस उत्पादकांच्यावर एका दृष्टीने अन्याय होतोय. आणि म्हणून माझी आग्रहाची सूचना ही आहे की बाबा कारखाना नीट चालवा. तो आहे आपला बाराशे का किती टनाचा आहे? बाराशेच होते, अजून बाराशे. आता महाराष्ट्रात कुठं बाराशेचे कारखाने राहिले नाही. सगळीकडे कोण बाराशेचा पंचवीसशे झाला, कोण चार हजार झाला, कोण सहा हजार झाला, कोण आठ हजार झाला, कोण दहा हजार झाला. आमचं घोडं आहे तिथंच, काय होणार माहीत नाही, जायला तयार नाही, वाढवायला तयार नाही. आणि म्हणून याचा परिणाम शेवटी या तालुक्यातल्या नव्या पिढीच्या संसारावर, भवितव्यावर होत असतो. आणि म्हणून ज्यांना कारखाना नीट चालवण्याच्या संबंधीची जबाबदारी दिल्यानंतर सुद्धा यश दाखवता येत नाही, त्यांनी तालुक्यातल्या लोकांचा संसार चालवण्याच्या संबंधीची जबाबदारी घेणं हे पाटण तालुक्याच्या जनतेच्या दृष्टीने योग्य नाही. आणि म्हणून अशा लोकांना बाजूला करण्याच्या संबंधीची भूमिका आज या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही केली पाहिजे, एवढंच मला या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगतो. मी काय अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही. ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. या तालुक्याच्या पुढच्या अनेक वर्षाच्यासाठी विधायक नेतृत्वाची मुहूर्तमेढ घालण्याची ही निवडणूक आहे. हे नेतृत्व एकदा तुम्ही बलशाली केलं की ते आपल्या कर्तृत्वानं त्याचे परिणाम तुमच्या घरादारामध्ये, तुमच्या संसारामध्ये, तालुक्याच्या विकासामध्ये दाखवण्याच्या संबंधीची कुवत या तरुणाच्या मध्ये आहे. आणि म्हणून अशा तरुणाच्या पाठीशी शक्ती आपण उभी केली पाहिजे. मी आणि विक्रमसिंगांनी जो निकाल घेतला की आता आम्ही लोकांनी मागे राहिले पाहिजे, तरुणाई सुद्धा आली पाहिजे आणि या तरुणाईच्या माध्यमातून महाराष्ट्र एका नव्या नेतृत्वाच्या माध्यमातून पुढे जातोय हा इतिहास तयार केला पाहिजे. आणि त्या कामाला आम्हा सगळ्यांच्या सदिच्छा सत्यजितच्या पाठीशी आहे. तुमचे आशीर्वाद आणि तुमचा पाठिंबा हा त्यांच्या पाठीशी असला पाहिजे. मग आया बहिणींचे आशीर्वाद असतील, तरुण पिढीची साथ असेल आणि वडीलधाऱ्यांचा पाठिंबा असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी असतील तर सत्यजित मताच्या विक्रमानं या ठिकाणी विजय झाल्याशिवाय राहणार नाही. तीन बातमी उद्याच्या दिवाळीच्या पूर्वी आपण मला द्या ही विनंती या ठिकाणी करतो. आणि त्याबरोबर एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी जो विक्रमसिंग पाटणकर साहेबांनी मांडला की कोयना तो करार बंदिस्त पाईपलाईनच्या संबंधीचा एक अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प त्यांनी मांडला. अनेक वर्षापासूनच्या या सगळ्या ज्या योजना आहेत त्या आता जीर्ण झाल्या, त्याच्यामध्ये वेस्टेज वाढले, त्याच्यामध्ये विजेचा दर करायला लागला आणि त्यामुळे ते पाणी महागात पडायला लागलं. याच्यामुळं त्यांनी एक अत्यंत अभ्यासपूर्ण एक प्रस्ताव आम्हाला लोकांच्या समोर मांडला. पण दोन.
साताऱ्यातील पाटणमध्ये शरद पवार यांची सभा जी आहे सुरू आहे. राष्ट्रवादीला बहुमतानं निवडून द्या अशा प्रकारचं आवाहनच यावेळी त्यांनी मतदारांना केलेलं आहे. इतरही महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहणार आहोत, पण इथे घेऊयात एक छोटासा ब्रेक.